नमस्कार. आज अबू आजमी नावाचे एक थोर राजकीय नेते आहेत. ते म्हणाले की औरंगजेब हा क्रूर नव्हता, त्यांनी धर्माची लढाई कधीच केली नाही आणि त्यांनी खूप मंदिरं बांधली वगैरे असं काय काय ते बोलले. खरोखरच आहे हो. इतक्या वर्षानंतर आम्हाला या अबू आजमी नावाच्या गृहस्थानी खरा इतिहास सांगितला. आम्ही खूप आभारी आहोत त्यांचे. खरोखरच औरंगजेब खूप चांगला माणूस होता. म्हणजे त्याच्या चांगुलपणाची आता वर्णन मी करायची म्हटली ना तर कशी करता येतील बघा, की असं एक एक मंदिर त्यांनी असं उद्ध्वस्त केलं छानपैकी. हो, आणि अशी हजारो मंदिरं त्यांनी तोडफोड करून टाकली आणि हिंदूंच्या मूर्तींचं असं म्हणजे वाट लावून टाकली त्यांनी एकदम. हो, खूप खूप चांगला माणूस होता औरंगजेब. हजारो बायका त्यांनी पळवल्या, हजारो बायकांवर त्यांनी रेप केले, बलात्कार केले सगळ्यांनी मिळून. छत्रपती शिवाजी महाराज उगीचच लढले त्यांच्या विरोधात. एवढ्या चांगल्या माणसाच्या विरोधात आमचे महाराज का बरं लढले असतील असा मला प्रश्न पडतो. का बरं आमचे छत्रपती संभाजी महाराजांनी म्हणजे त्यांना जे दाखवलं आता सिनेमामध्ये किंवा आम्ही इतिहासामध्ये जे वाचलं की हाल हाल करून त्यांना मारलं औरंगजेबाने, ते खरोखरच चुकीचं होतं. अबू आजमी जे सांगतात ते खरोखरच बरोबर आहे. आणि खरोखरच म्हणजे ना संभाजीनगरमध्ये, सॉरी संभाजीनगर काय म्हटलं मी वेडा, औरंगाबादमध्ये औरंगजेबाचं मोठं मंदिर उभं करायला पाहिजे. आणि मंदिर, सॉरी सॉरी सॉरी, मंदिर नाही, खूप मोठी मस्जिद उभी राहिली पाहिजे. जगातली सर्वात भव्य दिव्य औरंगजेबाची मस्जिद आमच्या औरंगाबादमध्ये. हे उगीच संभाजीनगरवर हे नाव आहे हो, असं काही असतं का कधी? अबू आजमी the great. त्यामुळं आणि आमचेच नेते, आमचेच मुख्य मुख्य पदावर, राजकीय पदावर आरूढ झालेले म्हणतात की त्यांना त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला भरला पाहिजे वगैरे. खरं गरज आहे, बरोबर आहे. आम्हीच भरणार ना खटला. राज्यकर्ते कसे खटला भरणार किंवा राज्यकर्ते कसं त्यांच्या विरोधात कारवाई करणार, नाही का? म्हणजे त्या केतकी चितळेला त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी कसं धडाकन उचलून आतमध्ये टाकून दिलं. <laughs> किंवा ते सोलापूरकरांच्या घरावरती खूप मोर्चे बिर्चे निघतात. पण आमचे जे नेते आहेत, त्यांचं नाव आंबेडकर आहे. ते एकदा जाऊन आले होते औरंगजेबाच्या थडग्यावर फुलं व्हायला. खरोखरच म्हणजे ते खरंच आहे, ते योग्यच आहे, त्याच्यात काय चुकीचं आहे, योग्यच आहे ते. औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खान, टिपू सुलतान ही खरं तर दैवत आहेत. हे जे राम मंदिराचं आंदोलन जे उभं राहिलं, वेडेपणा आहे सगळा. अहो राम मंदिर काय बाबरांनी थोडंच उद्ध्वस्त केलंय. मग काशी विश्वनाथ, नंतर मथुरेचं श्रीकृष्णाचं मंदिर, हजारो मंदिरं नाही उद्ध्वस्त केली. आम्ही हिंदू वेड्यासारखं आमचं आम्हीच उद्ध्वस्त करून टाकली आणि त्यांच्यावर नाव टाकलं आम्ही. <laughs> अशी गंमत आहे. त्यामुळे खरोखरच खूप चांगले आहेत ते. औरंगजेब वगैरे खूप चांगला माणूस होता. सगळ्या आमच्या इतिहासकारांनी सगळं खोटं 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 पसरवून टाकलं हो. खरंच सांगतो, हे असं नाही करायला पाहिजे, नाही का? एवढ्या चांगल्या माणसाला असं बदनाम करणं बरोबर नाही आहे. आणि अबू आझमींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही वगैरे असं तर आम्ही कधीच म्हणणार नाही. शी, असं आम्ही त्यांना कसं म्हणणार? आम्ही उतेकरांना म्हणणार असं, कारण त्यांनी संभाजी महाराजांवरती असा सिनेमा केला आणि तो चुकीचाच आहे की नाही? औरंगजेब एवढा चांगला माणूस आहे आणि मग त्यांनी औरंगजेब नावाचा माणसाला असं खलनायक वगैरे दाखवलं आणि आमच्या छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या त्यांनी केली, सगळं चुकीचं दाखवलं. असं कसं दाखवलं त्यांनी उतेकरांनी? काय अर्थ आहे याला? म्हणजे विकी कौशल एवढा चांगला अभिनेता आहे, त्याला एवढं कळलं नाही की असं खोटं खोटं इतिहासाच्या सिनेमात काम नसतं करायचं वगैरे. खरंच आहे अबू आजमी, खरोखरच तुम्ही धन्य आहात. आणि म्हणजे प्रश्नच नाही. आणि आम्ही हिंदू आहोत की नाही, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही असं काहीही बोलावं यायला आम्हाला काय नाही, आम्हाला काय प्रॉब्लेमच नाही माहिती आहे. आम्ही इतके कोडगे आहोत, आम्ही इतके निर्लज्ज आहोत, आम्ही इतके झोपलेले कुंभकर्णाची अवलाद आहोत आम्ही, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. कळलं की नाही की तुम्ही खरंच बोला असं. औरंगजेब चांगला, अफजल खान चांगला, त्यांची मंदिर उभी केली पाहिजे, तिथे मोठमोठ्या मस्जिदी उभ्या राहायला पाहिजेत, लवकरात लवकर आमचं इस्लामीकरण व्हायला पाहिजे. खरोखरच खरोखरच कौतुकास्पदच आहे हो अबू आजमी तुमचं वक्तव्य. आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी खरं सांगतो, आम्ही इतके सहिष्णू आहोत की नाही. आम्ही ना अनाजी पंतांना आणि अनाजी पंतांनी त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जी गद्दारी केली, जो नालायकपणा केला, त्याच्या 10, 25, 100 पिढ्यांना आम्ही सोडणार नाही. त्यांच्या पुढच्या सगळ्या ब्राह्मण दिसला की त्याची कत्तल व्हायला पाहिजे, असं ते खेडेकर म्हणाले होते की नाही एकदा काहीतरी, खेडकर का खेडेकर कोणते ते संभाजी ब्रिगेडचे म्हणाले होते ना की निर्ब्राह्मण समाज बनवायचा आहे वगैरे. योग्यच बोलले ते, खरंच आहे.
आमचे खरे शत्रू ब्राह्मण आहेत, मुसलमान नाहीत काही. औरंगजेब वगैरे चांगली माणसं. अबू आझमी बोलतात ते अगदीच बरोबर आहे. अबू आझमींनीच आता खरा इतिहास लिहायला पाहिजे. जसं जवाहरलाल नेहरूंनी भारत एक खोज नावाचा इतिहास लिहिला आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही त्यांचं वाट चुकलेला देशभक्त वगैरे म्हटलं, ते सगळं चुकीचं आहे. म्हणजे ते बरोबरच आहे, ते बरोबरच आहे. तर तसेच आता सगळं असं लिहायला पाहिजे. सगळ्या या डाव्या आणि या सगळ्या अबू आझमीसारखे जे ग्रेट इतिहासकार आहेत त्यांच्या हातात आपण इतिहास द्यायला पाहिजे. अबू आझमींना तर महाराष्ट्र शासनाने शिक्षण मंत्री वगैरे बनवलं पाहिजे आणि सगळी विद्यापीठातला इतिहास कसा शिकवायचा आहे हा अबू आझमींच्या नजरेखालनं एकदा इतिहासाची पुस्तकं गेली पाहिजेत. आणि असं एक ना अफलातून आपण असं एक महाराष्ट्र हिंदुस्थान आपण बनवूया. मी मोदी साहेबांना पण एक मेल टाकतो. ते म्हणे मेल सर्वसामान्यांचा बघतात असं आम्ही ऐकलंय, त्यामुळे मी मोदी साहेबांना मेल टाकतो की अबू आझमींना केंद्रीय शिक्षण मंत्री बनवा आणि मग ना हे सगळं आपण असं ते सांगतात तसं आपण इतिहास या भारतातल्या मुलांना शिकवूया, है की नाही? खरंच great Abu Azmi, you are great. मानलं पाहिजे तुम्हाला. तुम्ही आमची नस काय ओळखलेत माहिती आहे? तुम्हीच नाही, तुमच्या सगळ्या वडिलोपार्जित तुमच्या पिढ्यानपिढ्या जेवढे इथे आक्रमण करायला आले ना, त्या सगळ्यांनी हिंदूंची नस ओळखली हो, की हिंदू कसे शेळपट आहेत, शेंबळट आहेत. हे ब्राह्मण, तो मराठा, तो बहुजन, तो दलित, तो BC, तो OBC, तो धनगर, तो आणि काय कुंभार, तो चांभार, आणि ह्याच्यामध्येच अडकलेले आहेत. हे ह्यांच्या ह्यांच्यातच मारामारी करणार. मस्त याचा फायदा घेऊया आपण. आणि खरोखरच आहे, म्हणजे प्रश्नच नाही. एक तर मला असं तर वाटतं ना की उद्या आता हे काय नरेंद्र मोदी काय आता पुन्हा काही पंतप्रधान वगैरे होणार नाहीत 29 नंतर. अबू आझमीला वगैरे पंतप्रधान करायला पाहिजे या देशाचा. म्हणजे काय ना, आपण लवकर वाटोळ करून टाकूया भारताचं, जितकं पटकन करता येईल. उगाच कशाला वेळ काढायचा नाही का, आहे की नाही? तर आणि परत आपण काँग्रेस आणि यांना परत सत्तेवर पण आणू. म्हणजे राहुल गांधी आणि अबू आझमी अशी सगळी ग्रेट the great माणसं आहेत की नाही, ही सगळी अशी सत्तेवर आली पाहिजेत. हे मोदी योगी बिगी हे सगळे काय वेडी लोक आहेत ही, हे यांना काय कळतंय नाही का? <laughs> तर असं खूप छान, मला भयंकर असं भरून आलं एकदम आजू आदमीचं ते वाक्य वाचून. औरंगजेब हा क्रूर नव्हताच आणि मंदिरं पाडलीच नाहीत आणि धर्मासाठी लढाई लढलाच नाही वगैरे. म्हणजे आमचे छत्रपती संभाजी महाराज वेडेच की हो, वेड्यासारखं त्यांनी स्वतःचीच अशी वेड्यासारखंच त्यांनी केलं म्हणजे नाही का, की असं स्वतःच अशा गरम शिगा घेतल्या आणि औरंगजेबाला बदनाम करण्यासाठी असं स्वतःच डोळ्यात घालून घेतल्या. <laughs> एक कशी गंमत आहे सगळी, छान आहे. असंच बोलत राहा आणि राज्यात मोठमोठ्या पदावर बसलेल्यांनी पण आमच्याकडनंच अपेक्षा करा की ह्यांच्यावर खटले भरले पाहिजेत आणि ह्या सगळ्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे, असं आम्ही ज्यांना निवडून दिलं आहे हे करण्यासाठी त्यांनी आमच्याकडनंच ह्या अपेक्षा केल्या पाहिजेत. असं छान आहे सगळं, मस्त आहे एकदम. तर छान आहे एकदम, म्हणजे मला आवडलेलं आहे म्हणून मी खूप अतिशय आनंदाने असा हा व्हिडिओ केलेला आहे. हां, अबू आजमी एक दिवस पंतप्रधान व्हायला पाहिजेत. मस्त सॉलिड, मस्त मज्जा येईल, म्हणजे देशाची जी वाट लागेल. <laughs> छान आहे, मला आवडलं आहे, खूप आवडलं आहे. हिंदूंनो असे झोपून राहा, असेच राहा, शांत राहा, मस्त. एक दिवस दाढ्या वाढवू आपण, है ना, आणि मिशा कापू आणि आपण सगळेजण नमाज बिमाज पडायला बहुतेक आपल्याला करावीच लागेल सुरुवात साधारण, असा इतिहास जर शिकवला गेला तर. खूपच छान, खूपच छान, धन्यवाद.